नमस्कार मंडळी, स्वागत आहे Start With Shubhangi मध्ये. तर मंडळी, आपण बघतोय रोजच्या जेवणाच्या थाळ्या, रोजच्या जेवणाची सिरीज. तर बरेचसे थाळी आपले अपलोडेड करून झालेले आहेत आणि भरपूर प्रतिसाद, चांगला प्रतिसाद मला मिळत आहे. तुम्हाला भरपूर रेसिपी आवडत आहेत. तर आज पण मी घेऊन आले अशीच रोजच्या जेवणाची थाळी एक आयडिया. तर चला रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. सुरुवातीला इंट्रोमध्ये बघितलंच असेल की आजचा फक्कड बेत काय असणार आहे. तर मस्त झुणका भाकरी किंवा पिठलं भाकरी तुम्ही म्हणू शकता, सोबत मस्त झणझणीत ठेचा आज आपण आपल्या किचनमध्ये बनवणार आहोत. तर सगळ्यात आधी इथं कढईमध्ये एक 10 मिरच्या आणि 7 ते 8 लसूण पाकळ्या छान तेलावरती परतून घेतलेला आहे. आणि जस्ट एक अर्धा मिनिट मी गॅस बंद करणार, त्याच्या आधी एक अर्धा चमचा जिरं, अखंड जिरं मी टाकलेले आहेत. तर हे सुद्धा ह्याच्याबरोबर आपण भाजून घ्यायचं आहे. लसूण मिरची छान भाजून झालेले आहेत, हे थंड करून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे. तेलावरती छान जिरं आणि मोहरी तडतडून घ्यायचं आहे आपल्याला. छान असं खमंग फोडणी करायची आहे. जिरं मोहरी छान तडतडली पाहिजेत, तुम्ही बघू शकताय. ओके, त्यानंतर चिमूटभर हिंग मी टाकलेला आहे. त्यानंतर एक उभा चिरलेला कांदा टाकते मी. उभा चिरलेला कांदा खूप छान लागतो पिठल्यामध्ये. तर आता हे कांदा जे आहे ते थोडंसं आपण परतून घ्यायचं आहे. जस्ट त्याचा कलर चेंज झाला की आपण पुढची प्रोसेस करायची आहे. कांदा आपला तळून होतोय तोपर्यंत इथं बघा मी 1 ते 1.5 वाटी बेसन घेतलेलं आहे. इथं हिरा बेसन वापरते मी. आणि आता कांद्यामध्ये आपण टाकणार आहोत हिरवी मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर यांची एकत्रित पेस्ट. आता ही छानपैकी परतून घेऊयात. आणि हे परतून होतंय तोपर्यंत मी मगाशी जसं सांगितलं की बेसन 1-1.5 वाटी हिरा बेसन घेतलेलं आहे मी. त्यात थोडंसं पाणी टाकून मी त्याची एक पेस्ट बनवून घेणार आहे. तर याने काय होणार आहे फ्रेंड्स, आपल्या पिठल्याला जास्त गुठळ्या होणार नाही आहेत. म्हणजे असं पेस्ट करून आपण ठेवली की नाही, गुठळ्या जास्त होत नाहीत, आपल्याला इझी आपल्याला हे हटता येतं, म्हणजे व्यवस्थित फिरवता येतं. तर तुम्ही बघू शकताय कांदा, हिरवी मिरची, लसूण छान असं मी हे झालेलं आहे भाजून. आता याच्यामध्ये एक चमचाभर हळद टाकलेली आहे मी. छान असं फिरवून घ्यायचं आपण. आता याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत.
1-1.5 वाटी बेसन इथं घेतलेलं आहे, त्यासाठी मी एक 2 ते 2.5 वाटी पाणी ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. चवीनुसार मीठ ॲड करूयात. आता पाण्याला छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. तुम्ही बघू शकताय पाणी उकळत आहे आपलं. आता याच्यामध्ये आपण जे बेसनचं पेस्ट केली होती पाणी घालून थोडीशी, ती ॲड करूया. याने काय होईल, आपल्या पिठल्यामध्ये गुठळ्या अजिबात होणार नाही, एकसारखं छान असं सरसरीत आपलं जे आहे पिठलं तयार होणार आहे. मस्त. तर आता हे कंटिन्युअस एकसारखं आपल्याला हलवायचं आहे. याने काय होईल, आपलं पिठलं जे आहे ते खाली लागणार नाही, गुठळ्या होणार नाही आणि छान असं एकसारखं सरसरीत आपलं हे पिठलं तयार होणार आहे. छान सर्व मीठ नीट मिक्स करून घेऊयात. मस्त टेक्स्चर कलर आत्ताच दिसतंय फ्रेंड्स, पण हे अजून कच्चं आहे. आपल्याला हे कंटिन्यू हलवायचं आहे. साधारण एक 10 मिनटं लागतील आपल्याला हे बेसन व्यवस्थित शिजवण्यासाठी. मस्त. तर फ्रेंड्स, आपलं बेसन जे आहे ते छान शिजत आहे. आता याला दुसऱ्या गॅसवर आपण ट्रान्सफर करूया आणि हे शिजेपर्यंत आपण आमटी करून घेऊयात. ओके. तर आमटी आज डाळीची आमटी करणार नाही आहे मी, तर आज बिना डाळीची आमटी करणार आहे. तर चला रेसिपीला सुरू करूया. इथं कढईमध्ये एक साधारण 2 चमचे तेल घेतलेलं आहे मी. ओके. तेल छान गरम झालं की आपल्याला याच्यामध्ये जिरं आणि मोहरी ॲड करायची आहे, छान तडतडून घ्यायची आहे. ओके. तुम्ही बघू शकता तेल मस्त गरम झाले, जिरं मोहरी मी ॲड केलेली आहे. आता एक बारीक चिरलेला कांदा ॲड करूयात. मस्त कांदा छान परतून घ्यायचा आहे गुलाबी रंगावरती. ओके. कांदा छान परतून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये एक अर्ध टोमॅटो ॲड करूयात, बारीक चिरलेला अर्ध टोमॅटो ॲड करूयात. ओके. इथं मी 2 माणसाचं करते फ्रेंड्स, त्यामुळे मी एक कांदा आणि अर्ध टोमॅटो वापरते. आता हे छान स्मॅश आपल्याला छान मऊ असं शिजवून घ्यायचं आहे टोमॅटो. ओके.
टोमॅटो जो आहे तो आपला व्यवस्थित परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण ॲड करूयात हळद, थोडीशी लाल तिखट 1 चमचाभर, आणि आपल्याकडे असणारा साठवणीचा कोणताही मसाला, आपली कांदा लसूण चटणी किंवा गरम मसाला तुम्ही ॲड करू शकता नसेल तर. हे सर्व नीट मिक्स करून घेऊया आणि साधारण 1 ग्लासभर पाणी याच्यामध्ये आपण ॲड करूया. ओके, आणखीन थोडंसं पाणी मी ॲड करणार आहे. ओके, तर बघायचं आपल्याला 2-3 वाटी किती आपल्याला आमटी लागणार आहे त्या हिशोबाने पाणी ॲड केलेलं आहे. चिमटभर साखर मी घातलेली आहे सर्व मसाले बॅलन्स करण्यासाठी. चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. आता याला छान अशी उकळून येऊ द्यायची आपल्याला. ओके, आणि उकळी आल्यानंतर आपल्याला ह्याच्यात शेंगदाण्याचं कूट ॲड करायचं आहे. मस्त आपली शेंगदाण्याच्या कुटाची आमटी तयार होईल, ज्याला डाळ वगैरे गरज लागणार नाही आपल्याला. तर सॉरी फ्रेंड्स, शेंगदाणा कूट टाकतानाचा जो व्हिडिओ आहे तो चुकून पॉज झाला होता, त्यामुळं शेंगदाण्याचं कूट टाकताना जो व्हिडिओ आहे तो शूट झाला नाही आहे. पण एक 3 चमचे शेंगदाण्याचं कूट मी ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. कन्सिस्टन्सी थिकनेस तुम्ही बघू शकता, आमटीला किती छान दाटसरपणा आलेला आहे, कलर पण एकदम छान आलेला आहे. तर फ्रेंड्स, आता आपली आमटी पण झालेली आहे, गॅस बंद करूया. आज आता पिठलं म्हटलं की पिठल्यासोबत भाकरी कंपल्सरी करावीच लागते, कॉम्बिनेशन पिठलं भाकरीचं मस्त असतं. तर इथं आज ज्वारीची भाकरी करते मी. भाकरीचा पूर्ण डिटेल व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, ज्यामध्ये ज्वारीचं पीठ, ज्वारी कोणती वापरली, त्याच्यामध्ये तांदूळ किती घालावं वगैरे, किंवा भाकरी कशी थापायची, कसं पीठ तिंबायचं, याचा डिटेल व्हिडिओ मी केलेला आहे, जो माझ्या चॅनलवरती अपलोडेड आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन मी. त्यामुळं आज आपण पिठल्याबरोबर मस्त भाकरी करतोय मस्त. आता एक तव्यात जी भाकरी आपण ट्रान्सफर केली आहे ती छान एक अंगाने शेकेपर्यंत आपण खाली एक दुसरी भाकरी जी आहे ती थापून घ्यायची आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला पीठ जे आहे ते असं मऊ चिकणं करावं लागतं, तेव्हाच आपल्याला भाकरी थापता येते. थोडं थोडं पाण्याचा हात घेऊन आपल्याला हे मळायचं आहे आणि छान अशी भाकरी थापायची आहे. कोरडं ज्वारीचं पीठ थोडंसं लावायचं आहे. तुम्ही बघू शकता आपली भाकरीसुद्धा छान अशी शेकून तयार आहे एक साईडने. आता दुसरी साईडसुद्धा आपण छान शेकूयात. भाकरी फिरत नसेल तर थोडंसं पीठ आणखीन आपल्याला खाली घालायचं आहे. ओके, तर तुम्ही बघू शकता तव्यातली भाकरी आपली शेकेपर्यंत खाली आपली भाकरी जी आहे ती थापून रेडी आहे. ओके, पलटून घेऊयात आणि कपड्याच्या रुमालाच्या साहाय्याने थोडं थोडंसं असं दाब देत, प्रेशर देत आपण जे आहे आपली भाकरी व्यवस्थित सहू बाजूने शेकून घ्यायची आहे. कुठेही कच्ची राहता कामा नये, अशा पद्धतीने दाबून आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. डायरेक्ट फ्लेमवरती सुद्धा भाकरी काही जण शेकतात, पण मी नाही शेकत, कारण डायरेक्ट गॅसशी संपर्क येऊ नये म्हणतात, आपला फुलका भाकरी काही असो, त्यामुळे मी डायरेक्ट फ्लेमवरती गॅसवरती नाही शेकत, असं तव्यावरतीच शेकून घेते. तर मंडळी अशा पद्धतीने आपली भाकरीसुद्धा करून झालेली आहे. ओके, मस्त. तर अशा पद्धतीने थाळीतले आपले सर्व पदार्थ तयार झालेले आहेत. मस्त अशी मऊ लुसलुसीत ज्वारीची भाकरीसुद्धा आपली छान तयार झाली आहे. तर चला आता आपली थाळी सजवून घेऊयात. मस्त आपण केलेलं झणझणीत हिरव्या मिरचीचं पिठलं, डाळ न घालता मस्त अशी आपली शेंगदाण्याची आमटी, खरपूस मिरच्या भाजून केलेला मिरचीचा ठेचा, भाताची मूठ आणि छान आपण बनवलेली मऊ लुसलुशीत भाकर आणि कांदा लिंबूशिवाय तर जेवण अपूर्णच आहे. मस्त कांदा आणि लिंबू. आणि आज एक नवीन माझ्या आईची रेसिपी तुम्हाला आवडते का बघा. लसूण छान ठेचून घेतलेला आहे मी, लसणावरती मीठ घातलेलं आहे, थोडीशी लाल तिखट पण मी ॲड करणार आहे. ओके, आणि वरून थोडंसं तेल घालायचं आहे आणि इन्स्टंट आपली लसूणची चटणी तयार आहे, जी भाकरीसोबत अप्रतिम लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. फक्त अट एकच की भाकरी गरमागरम हवी. तर फ्रेंड्स, आजची थाळी तुम्हाला कशी वाटली मला जरूर कळवा. आपण बनवलेलं पिठलं, आमटी, त्यानंतर ठेचा तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. मी भेटेन पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.